सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वाड्या आणि रस्त्यांची नावे बदलली जाणार.
यामध्ये आपल्याला जसं माहीत आहे की ग्रामीण भागामध्ये अनेक वस्त्या असतात किंवा रस्ते असतात ज्याची नावं जातीवाचक पद्धतीने पूर्वापार चालत आलेली होती आणि सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागाने 11 डिसेंबर 2020 रोजी शासन निर्णय निर्गमित केला होता आणि त्या अनुषंगाने असं निश्चित केलं होतं की ह्या वस्ती आणि रस्त्यांची जी जातीवाचक नावं आहेत ती काढून त्याऐवजी महापुरुषांची नावं किंवा आपल्या लोकशाही मूल्यांशी निगडीत अशी नावं देण्याचं त्यांनी निर्णय पारित केला होता. परंतु त्याची कार्यपद्धती ही 28 एप्रिल 2021च्या ग्रामविकास विभागाच्या निर्णयाने निश्चित झाली होती की जेणेकरून ग्रामीण भागातली वस्त्यांची आणि रस्त्यांची नावे कशी बदलता येतील. त्यानंतर ते कार्यपद्धती निश्चित झाल्यानंतर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये तत्कालीन जिल्हा परिषद सिंधुदुर्गने यामध्ये कार्यवाही सुरू केली होती आणि जवळपास 188 ग्रामपंचायतीमधील काही वस्त्या आणि रस्ते यांची नावे बदलण्यासाठी त्यांनी पुढाकार घेतला होता आणि जी काही ग्रामविकास विभागाने कार्यपद्धती निश्चित केली होती त्यानुसार सर्व त्या ग्रामसभांचे ठराव, सकारात्मक ठराव आपण घेतले होते. त्या ठरावांमध्ये त्या वस्त्यांना कोणती नावं द्यायची हे ग्रामसभेने ठरवून दिलं होतं. त्यानंतर BDOंकडून, जिल्हा परिषदेकडून व्यवस्थित ठराव प्राप्त झाल्यानंतर हे आपण शासन स्तरावरती पाठवले होते, परंतु त्याचा इफेक्ट झाला नव्हता. मात्र आत्ताच 9 ऑक्टोबर 2025 ग्रामविकास विभागाने पुन्हा एक शासन निर्णय निर्गमित केला आणि ही वस्त्या आणि रस्त्यांची नावे बदलण्याचे अधिकार, त्याच्या मंजुरीचे अधिकार जिल्हाधिकारी यांना प्रदान केले. त्यामुळे आम्ही तात्काळ जितके आम्हाला पूर्ण प्रक्रिया झालेले होते तसे 192 वस्त्या आणि 25 रस्ते यांची जातीवाचक नावे बदलण्याची आम्ही मान्यता प्रदान केलेली आहे. त्याचप्रमाणे सर्वात पहिल्यांदा अंमलबजावणी करणारा जिल्हा हा सिंधुदुर्ग ठरलेला आहे, याचा मला नक्कीच आनंद आहे.
नगरपंचायत असेल, नगर परिषद असेल, याच्यामध्ये काय भूमिका असेल?
यामध्ये नगरपालिका क्षेत्रामध्ये नगरविकास विभागाचे आम्ही मार्गदर्शन प्राप्त होण्याची वाट बघत आहोत. त्यांचे एकदा निर्देश प्राप्त झाले की तिथेही कार्यवाही होईल.
मॅडम, काही ग्रामपंचायत अशा आहेत की त्यांच्याकडून कुठल्याही प्रकारचा या संदर्भात रिस्पॉन्स आलेला नाही, त्यासाठी काय हे असेल?
नक्कीच आता आपण एक सर्वे डेटाबेस आहे आपल्याकडे पूर्वीचा की जिथे अजूनही अशी नावं असतील तर तिथे नक्कीच आपण शासनातर्फे म्हणजे जिल्हा प्रशासन नक्कीच पुन्हा एकदा अप्रोच करून तिथली नावे देखील बदलण्यासाठी सकारात्मक मत होईल, तिथलं जनमत होईल, तिथल्या ग्रामसभेचा ठराव प्राप्त होते, यासाठी आम्ही पुढील कारवाई करू.